शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करा या मागणीसाठी प्रहार संघटनेच्या वतीने दिग्रसमधील छत्रपती शिवाजी महाराज चौकात 1 तास रास्ता रोको आंदोलन करण्यात आलंय. माजी मंत्री बच्चूभाऊ कडू यांचा एकच नारा, शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करा असं म्हणत केलाय सरकारचा निषेध. महाराष्ट्रातील सातबारा कोरा अभियानांतर्गत यवतमाळ जिल्ह्यातील दिग्रस स्थानिक छत्रपती शिवाजी महाराज चौकात 1 तास रास्ता रोको चक्काजाम आंदोलन प्रहार संघटनेच्या वतीने तीव्र आंदोलन करण्यात आले. संपूर्ण maharashtra तमाम शेतकऱ्यांना कर्जमाफी व्हावी या उदात्त हेतूने प्रहार संघटनेच्या वतीने आंदोलन चक्काजाम करण्यात आलं होतं. यावेळी मोठा पोलीस बंदोबस्त सुद्धा त्या ठिकाणी तैनात होता. काही प्रहारच्या आंदोलनकर्त्यांना पोलिसांनी ताब्यात घेतलं व त्यांच्यावर कारवाई करण्यासाठी पोलीस वाहनांमध्ये पोलीस ठाण्यात आणून समजपत्र देऊन आंदोलन बंद करण्यात आले. माजी मंत्री बच्चू कडू यांच्या नेतृत्वात संपूर्ण महाराष्ट्रभरात त्यांच्या कार्यकर्त्यांच्या माध्यमातून सळो की पळो असं करत maharashtra सरकारचा निषेध नोंदवून संपूर्ण परिसर हादरून गेला. माजी मंत्री बच्चूभाऊ कडूचा एकच नारा, शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करा अशा घोषणा देत आंदोलनकर्त्यांनी सरकारचा तीव्र शब्दात निषेध नोंदविलाय. प्रतिनिधी Ajit Mahindre, news today 24, Yavatmal.